अहमदनगरच्या आयुक्तांनी मागितली आठ लाखांची लाच. ACB च्या कारवाईची कुणकुण लागताच पंकज जावळे फरार. अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्यावर लाचलुचपत विरोधी विभागानं मोठी कारवाई केली असून त्यांचं राहतं घर सील केलं आहे. बांधकाम परवानगी देण्यासाठी आठ लाखांची मागणी केल्याच्या आरोपावरून ACBनं त्यांच्यावर कारवाई केली आहे. लिपिक शेखर देशपांडे यांच्यामार्फत लाच मागितल्याचं समोर आलं आहे. दरम्यान एसीबी पथक कारवाईबाबत समजताच डॉक्टर पंकज जावळे आणि लिपिक शेखर देशपांडे दोघेही फरार झाले. बांधकाम परवान्यासाठी मागितले आठ लाख रुपये. अहमदनगरमधील एका कन्स्ट्रक्शन फर्मला बांधकाम परवाना हवा होता. हा परवाना देण्यासाठी अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी लिपिक शेखर देशपांडे यांच्यामार्फत संबंधित फर्मकडे तब्बल आठ लाख रुपयांची लाच मागितली. एकोणीस आणि वीस जून रोजी लाचेची मागणी करण्यात आली होती. त्यानंतर गुरुवारी ही लाच स्वीकारण्यात येणार होती. महत्त्वाचं म्हणजे या दोघांनीही गुरुवारी रजा टाकल्याची माहिती समोर आली आहे. आयुक्तांचं राहतं घर ACBनं केलं सील. या प्रकरणाची तक्रार ACBकडे गेल्यानंतर ACBनं तातडीनं कारवाईला सुरुवात केली, परंतु या कारवाईची कल्पना मिळताच हे दोघेही फरार झाले आहेत. यानंतर ACBनं लिपिक शेखर देशपांडेच्या बुऱ्हाणनगरमधील घरावर छापा टाकला, तर आयुक्त जावळेंचं राहतं घर लाचलुचपत विभागानं सील केलंय. गुरुवारी सकाळी सात वाजल्यापासून ACBनं ही कारवाई सुरू केली आहे. या कारवाईबाबत मोठी गुप्तता पाळण्यात आली होती.